नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत बीड जिल्ह्यात चर्चेत असलेल्या सतीश भोसले उर्फ खोक्या यांच्या वादग्रस्त कारवायांबद्दल. त्यांच्या नावावर नोंदवलेल्या गुन्हेगारी प्रकरणांपासून ते राजकीय संबंधांपर्यंत सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांचा आढावा घेऊयात. सतीश भोसले, ज्याला खोक्या या टोपण नावानं ओळखलं जातं, तो राजकीय दृष्ट्या भाजपशी संबंधित असल्याचे बोलले जाते. त्याच्यावर अनेक गुन्हेगारी प्रकरणे दाखल असून अलीकडेच एका मारहाणीच्या घटनेमुळे तो चर्चेत आला. सतीश भोसले याचा एका व्यक्तीला बॅटने मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या घटनेनंतर बीड पोलिसांनी स्वतःहून गुन्हा नोंदवला आणि कारवाईला सुरुवात केली. शिरूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी भोसले विरोधात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणात भाजप आमदार sureshdhas यांच्याशी संबंधित एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, ज्यात ते सतीश भोसले याच्याशी संवाद साधताना ऐकू येतात. या क्लिपमुळे हा विषय आणखी गाजला आणि भोसलेच्या राजकीय संबंधाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालं. sureshdhas यांनी यांनी मात्र भोसलेच्या चुकीच्या वर्तनाचे समर्थन केलं नाही. या सर्व घटनांमुळे बीड जिल्ह्यात मोठा गदारोळ निर्माण झालाय. स्थानिक नागरिक संतप्त असून पोलिसांनी कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. विशेषतः मारहाणीच्या घटनेत जखमी व्यक्तीचे आठ दात पडले आणि ते गंभीर जखमी झाले. या प्रकरणात पोलिसांची पुढील कारवाई काय राहणार? सतीश भोसलेला अटक होणार का? त्याच्यावर कोणती कलमे लागू करण्यात आली आहेत? यावर भविष्यात काय निर्णय होतो याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण घटनेवर तुमचे काय मत आहे? अशा व्यक्तींवर कठोर कारवाई होण्याची गरज आहे का? कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया, तुमचे मत नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या माहितीसह. धन्यवाद.